शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा गवी खाड्या विद्यालयाचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर तळपाडे सर यांचा वाढदिवस तुळशी विहारमधील रहिवासी संघ, एम पी ग्रुप व शिवसैनिकांनी वृक्ष लागवड करून अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांनी तळपाडे सर यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शहापूर शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, माजी पंचायत समिती सभापती पद्माकर वेखंडे, तालुका सचिव दीपक चंदे, ज्येष्ठ नेते वामन गायकर, भरत बागराव, विभाग प्रमुख दिनेश परटोळे, आसनगाव ग्रामपंचायत सदस्य एकनाथ चंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
दिनांक वीस जुलै या दिवशी तुळशी विहार समाज मंदिर आसनगाव या ठिकाणी वृक्षारोपण कार वृक्षारोपण लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी छोट्याखानी आयोजित करण्यात आला आहे. सन्माननीय उपजिल्हा प्रमुख, छत्रपती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, आदिवासी महादेव कोळी संघटनेचे अध्यक्ष, गवी खाडे विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री ज्ञानेश्वर निवृत्ती तळपाडे सर आसनगाव यांच्या वाढदिवसानिमित्त खास करून या वृक्षारोपण लावण्याचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी तुळशी विहार व इतर परिसरातील असणारे सर्व नागरिक, त्यानंतर एम पी ग्रुप हे सर्व सभासद सदस्य या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणी वृक्षारोपण करून एक वाढतं तापमान याला कुठेतरी आळा बसावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी वृक्षारोपण लावण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
इकडे बघा, इकडे दाजे.
इकडं बघा.
व्हिडिओ व्हिडिओ. अरे वाकड झालं ते.
गडबड झाली.
ताकद जास्त.
शूटिंग इकडे.